चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बारा वाजायला आलेले आहेत. चहाची हुक्की आली, चहा पीत पीत काहीतरी कामं असतातच. कोथिंबीर पण निवडायची आहे. आता हे शेवटचे शेवटचे आंबे आहेत, तर साखर आंबा करून ठेवणार आहे पुन्हा एकदा. तर तुम्ही म्हणाल काय हे किती आंबा खात म्हणजे साखर आंबा करताय आणि साखर पोटात जातीये वगैरे वगैरे, तुम्हाला शुगर आहे ना, असं तुम्ही मला म्हणणार आहे आता. येस, मला माहीत आहे. पण एक तुम्हाला सहज आता जाता आता सांगते, प्रत्येकाने आपापलं ठरवावं, मी माझं सांगते. पूर्णपणे शुगर मी सोडली, पूर्ण सोडली गेले अनेक वर्ष. आणि अचानक माझे माझं वजन कमी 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 व्हायला लागलं, वाढेच ना वाढेच ना, आणि असं सुकट बोंबील दिसायला लागली मी. चेहऱ्यावर काय रया नाही, काय नाही. मग <clears throat> आणि काय तसं इतर अजून काय नव्हतं, कारण की अजून वय लहान, त्यामुळं इतर गुडघेदुखी याऊ तेऊ असलं काही सुरू झालं नाही, धाप लागणे, निराशा, आळस असलं काही सुरू झालं नाही, फटीग, सारखी झोप येणे असलं काही सुरू झालं नाही. पण माझ्या लक्षात आलं की आपण काय करतो, बऱ्याच वेळेला आपण दमलो थकलो की आपण लिंबू सरबत पितो की नाही, आपल्याला फ्रेश वाटतं, मस्त वाटतं, ताजं तवानं वाटतं, तजेलदार वाटतं. तर मग असंच मी उन्हाळ्यामध्ये एकदा लिंबू सरबत प्यायले, साखर घालून, <clears throat> बरं वाटलं. <laughs> नंतर नंतर ती मी विकतची कोल्ड्रिंक्स आणून ठेवली, छोट्या छोट्या बॉटल, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलेत त्या, त्या प्यायचे. म्हणजे माझ्या पोटामध्ये प्युअर शुगर जायला लागली माझ्या पोटात, जी माझ्या पोटात शुगर मी घेतच नव्हते. गोड खात होते तो काही नाही, म्हणजे फळं खात होते, बाकी लाडू, बर्फी, पेढे, वड्या असलं काही खात नव्हते. पण साखर म्हणजे गोड खात होते असं, ह्या असले फळं बिळं, पण तसं खात नव्हते. मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला एनर्जी कमी पडते. म्हणजे जे काय मला मी हे जे काही गोड वगैरे खाते किंवा थोडासा भात खाते, त्यामुळे जे काही मला कार्बोहायड्रेट्स मिळत आहेत, त्यातनं जे काही एनर्जी मिळते ती एनर्जी माझ्या शरीरामधल्या रोजच्या दिवसासाठी छान आहे, म्हणजे पुरती आहे मला ती, तो काहीच प्रश्न नाही. म्हणूनच मी कामासाठी उत्साही पण राहत होते. अजूनही फटीक पण येत नव्हता, थकले ग बाई, आळस आळसावली आहे, झोप येते, गुंगी असते, असं नव्हतं.
पण काय झालं की माझ्या शरीरामध्ये फॅट नवीन निर्मिती होत नव्हती. मग मी जेव्हापासून आता तुम्हाला सांगते ह्या दोन महिन्यामध्ये उन्हाळ्यापासून मी जसं ही साखर चालू केली, मग सुरुवातीला त्या कोल्ड्रिंक्समधनं मला साखर जात होती. मग नंतर आता मी तुम्हाला माहिती आहे रोज सकाळ संध्याकाळ हा साखर आंबा करून ठेवलेला आहे. माझ्या पोटात थोडी थोडी साखर जाती आहे. त्याच्यानंतरही मी ठरवलेलं आहे की तूप साखर रोज खायचं किंवा चहातनं रोज साखर घ्यायची, अर्धा चमचा अर्धा चमचा पाव चमचा अशी रोज दिवसभरात एक चमचाभर साखर पोटात गेली पाहिजे, असं मी आता करणार आहे. कारण की त्यामुळे थोडीशी माझी तब्येत पुन्हा सुधारायला लागली आणि जी मला आवश्यक वाटत होती. ते काय खॅडमॅड दिसायचं पुढून मागून सगळं सपाट, त्याला काय अर्थ आहे का? हे सपाट ते सपाट सगळं सपाट. माणसाला कसं व्यवस्थित दिसलं पाहिजे ना आपण, उगाचच ते काय आपल्याला आपण काय नट्या आहे काय सगळं चप्पट व्हायला आपल्याला. मी काय एवढी अशी वजनचं माझं मला काय हे नाही आहे, वाढलं तरी मला चालते, मला आवडते, त्यात काय एवढं मोठं असं वजनदार असावं माणसाने, हाडकुळं काटकुळं असण्यापेक्षा. तर म्हणून मी आता पुन्हा एकदा साखर आंबा करणार आहे. तुम्ही म्हणाल मग मॅडम आम्हाला शुगर आहे, आम्हाला डॉक्टरांनी बटाटा नको सांगितला आहे, रताळं नको सांगितलं आहे, शेंगदाणे नको सांगितले, साबुदाणा नको सांगितला आहे, तांदूळ नको सांगितला आहे, पोहे नको सांगितलेत, आम्ही काय करावं? तुम्ही आणि तुमचे डॉक्टर तुमची तुम्ही सल्लामसलत करा आणि तुम्ही ठरवा. ठीक आहे, मी माझं सांगितलं. पण एवढं मात्र निश्चित, तुमचं वजन कमी व्हायचं असेल तर तुम्ही साखर बॅन केली तर शंभर टक्के तुमचं वजन कमी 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 होत जाणार आहे. लगेच एका दिवसात किंवा एका महिन्यात नव्हे, कमी कमी होणारच आहे. वर्ष दोन वर्ष वजन कमी कमी होत जातं. पण मग हळूहळू तुमचं समजा खूप जास्त वजन असेल तर सुरुवातीला ते कमी होईल, नंतर नॉर्मल होईल. आणि नंतर आता बघताय ना तुम्ही ते करण जोहर वगैरे कसे दिसायला लागलेत, बघताय ना, मग नंतर तसं होईल. हा एका दिवसाचा फरक नाही हा त्या लोकांचा, असे बारके झालेत की नाही ते, असे आजारी दिस दिसतायत ते, त्याच्यामुळं पूर्ण शुगर बंद, डायटिंग जबरदस्त, मग ते असं असं होत जातं. तुमच्या शरीराचं सगळं क्रियाच बिघडवून टाकता ना तुम्ही. डायटिंगच्या नावाखाली तुम्ही सगळं तरुण राहायचं म्हणजे तुम्हाला वाटतं बारीक राहायचं, त्या नावाखाली तुम्ही स्वतःला बारीक करून ठेवता आणि अशी काहीतरी अवस्था होऊन बसते आपली. लहान मुलांना तर हल्ली साखर देत नाही तो अजिबात खायला, चॉकलेट गोळ्या काय काय देत नाहीत बघा, दात किडतात दात किडतात दात किडतात.
अजिबात नाही. म्हणजे अगदी आपण प्रेमाने एवढंसं काही द्यायला गेलो की न काढून घेतात, नको नको आम्ही त्याला देत नाही, आम्ही त्याला देत नाही. शुगर आम्ही बॅन केली आहे. शुगरमुळं काय बुद्धिमांद्य येतं आहे, म्हणजे तुमची बुद्धी जरा कमी होते. अहो तुम्हाला काय सांगायचं, शुगर हे स्टिम्युलेटर आहे मेंदूला. आता आपण मोठी माणसं चहा कॉफी पितो, असं आपल्याला तरतरी येते की नाही चहा कॉफी प्यायल्यावरती. तसं लहान मुलांना काय आहे हो तरतरी येण्यासाठी? काही नाही. मग ते असे गोड पदार्थ खाल्ले ना की त्यांना तरतरी येते मेंदूला, छान वाटतं, छान वाटणे, तरतरी येणे म्हणजे छान वाटणे, उत्साह वाटणे, होय की नाही? तर तसं येतं. म्हणून लहान मुलांना दिलं पाहिजे गोड खायला. पूर्वी लाडू पेढे पोरं काय आवडीने खायची, मग आपण म्हणतो दात खराब होतील, दात खराब होतील. अहो नंतर चूळ भरायला सांगा स्वच्छ. सगळ्या गोष्टी म्हणजे सारखं इन्फेक्शन होईल, दात खराब होईल, दातावरती किटण कटण चढेल असं म्हणायचं. आणि त्या मुलांना काही गोडच खाऊन द्यायचं नाही. एकतर ती मुलं भयंकर प्रचंड खेळत असतात, हालचाल त्यांची खूप जास्त असते. आपल्याला शुगर जास्त का पचत नाही? शुगर पचायला जड आहे, त्याच्यासाठी भरपूर जास्त कष्ट करायला पाहिजे, अंगाची हालचाल झाली पाहिजे. अंगाची हालचाल खूप असेल कामाने किंवा एखादी आपण तुम्ही बघता कामगारांना गोड चहा लागतो. आपण मी केलेला चहा तर कुठल्याच कामगारांना आवडत नाही. ते म्हणतात वरनं साखर द्या, आणि मी देते पण त्यांना, कारण माझा जरा आगोड असतो, पण त्यांना जास्त चहा लागतो. का तर एक तर तरतरी येते आणि एनर्जी येते काम करायला. सगळ्या कामगारांना बघा तुम्ही, जे अंग अंगमेहनतीचं काम करतात ते किती गुळमट चहा पितात की नाही त्याच्यासाठी. तसं आता ठीक आहे, ज्यांची हालचाल कमी आहे आपली त्यांनी तुम्ही जरा प्रमाण कमी करा. पण लहान मुलं इतकी प्रचंड हालचाल करतात, त्यांना जे काही ते खातात ना त्यातनं त्यांची एनर्जी पुरत नाही. मग हळूहळू भूक कमी होणे, हाडं दुखणे <clears throat> आणि हाडं बिडं जर दुखायला लागली, त्यांची भूक कमी झाली, मग विटॅमिन डिफिशियन्सी सुरू झाली की मग आपोआपच त्यांचं कसं होतं माहिती आहे का, की मग ते सगळेच दात किडायला लागतात, केस काय पांढरी व्हायला लागतात, सगळ्या अशा गोष्टी सुरू होतात लहान मुलांना, चष्मा काय लागतो, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. प्रमाणामध्ये सगळं गेलं. पूर्वीच्या आज्या लाडू भरून ठेवत होत्या, माहीत होतं ना, लाडूचा डबा भरलेला असायचा घरामध्ये, वड्या भरलेल्या असायच्या.
पण आता नाहीच, घरामध्ये नाहीच. उलट आजी लाडू पेळ आणि वड्या द्यायला लागली की सुनेला असं राग येतोय, देऊ नका मुलांना गोड देऊ नका, मुलांना गोड देऊ नका. लहान बाळांना सुद्धा हल्ली गोड देत नाहीत. अगदी लहान बाळ जेव्हा असते तेव्हा तुम्ही देऊ नका, कारण त्याची हालचाल कमी असते हो. छोटूसं बाळ असते, त्याची हालचाल कमी असते, त्याला आईच्या दुधावर पचतंय त्याचं सगळं. पण जेव्हा ते खेळायला लागते, दुडूदुडू धावायला लागते, तेव्हा तुम्ही काय त्याला असं पौष्टिक अन्न देत असता मला तुम्ही सांगा हो. नाही ना. मग त्याला ती एनर्जी कमी पडते. मग हळूहळू पोरगं असं डल व्हायला लागतं. काही वेळेला अभ्यासातही डल होतं, हालचालींमध्ये डल होतो. मग तुम्ही म्हणता त्याला की हे द्या ते द्या, वरनं दुधातनं हे घालून द्या ते घालून द्या, मग ते देता ना तुम्ही त्यावेळेला. मग तेही द्या, मुलांना आवडतं, त्यांना त्यांना छान वाटतं. तुम्ही दिलं नाही तर समजा एखाद्या वेळेला कोणीतरी त्यांना अशी काही वस्तू खायला दिली, म्हणजे चॉकलेट बिकलेट, आणि त्यांना त्यांना मस्त वाटलं की मग ते ते नंतर खाता खातात ते नेहमी. आता तुम्ही ते बघता ना, पेप्सी बिप्सी पोरं पाच पाच दहा दहा रुपयाचं जाऊन घेऊन येतात. का? त्यांना छान वाटतं, एनर्जी येते. एवढी पोरं खेळतात, त्यांच्या मेंदूला सुद्धा तसा मेंदूला शेवटी काय लागते? एनर्जी. दुसरं काय लागतं? मसल्सना प्रोटीन्स लागतात, पण ते मसल्स काम करायला पुन्हा एनर्जीच पाहिजे ना. <laughs> असं आहे ते सगळीकडनं तुमचं चुकतंय ते. असं तुमचं काय, आमच्या मुलांच्या एवढ्या तक्रारी नव्हत्या तेवढ्या पुढच्या पिढीच्या आहेत मुलांच्या. का? आमच्या वेळेला आमच्या सासूबाई, आमची आई लाडू करूनच घेऊन यायच्या, बेसनाचे लाडू. आमच्या सासूबाई रव्याचे लाडू, आमची आई बेसनाचे लाडू. मग आम्हाला जरा शिंग फुटली, मग आम्ही ते गोड खायचं कमी केलं. पण आमच्या मुलांना आवडत होतं, आमची मुलं खात होती. शिरा, शिरा म्हटलं की प्रिय बघा. मग आम्ही गुळाचा देतो, गुळाचा देतो, द्या हो गुळाचा तरी द्या. गूळ साखर त्यांना मुलांना द्यायलाच पाहिजे. न देऊ नका देऊ नका, मुलांना बघायला देऊ नका. करा तुमच्या मुलांना बुद्धू करून ठेवा, बुद्धू. कारण तुम्ही जे काही इतर गोड खाता, फळं बिळं काही एवढी गोड खाल्ली जात नाही, त्यातनं एवढं काही जात नाही, जाऊ दे. आणि जेवढी हालचाल जास्त मुलं करतात त्याच्या तेव्हा ती साखर पचवायची त्यांच्यात ताकद असते हो. मी तर आमच्या घरामध्ये गोळ्या बिस्किट आणून ठेवते. तुम्हाला काय वाटतं, बेकरी प्रॉ प्रॉडक्ट नको, त्याच्यात साखर घातलेलं असतं, येऊ असतं तेऊ असतं, असं वाटतं ना तुम्हाला. सगळं खाल्लं पाहिजे हो, आणि हालचाल केली पाहिजे. गोबदल्यासारखं नुसतंच असं बसून राहाल तुम्ही टी व्ही समोर किंवा लॅपटॉप समोर, तर मग तुम्हाला त्या गोष्टी पचत नाहीत. पण हालचाल करा भरपूर, हिंडा फिरा, आता तुम्ही मी बघितलं, तुम्ही परवा मी स्टूलवर चढले, तुम्ही सगळ्या म्हटल्या चढू नका चढू नका. जोपर्यंत शक्य आहे तोवर सगळं करायचं बघा, झेपलं पाहिजे. आणि आपल्या लक्षात येतं मागच्या वेळेपेक्षा ह्यावेळी आपली आपल्या शरीराची हालचाल, इलॅस्टिसिटी कमी होत चालली आहे हे लक्षात येतं. पण तरी करत राहा या गोष्टी, कारण आपण जिमला जात नाही, जायला पाहिजे. उचला उचलीची कामं नाहीत आता ना, क पाण्याच्या कळशा उचलायला लागत नाहीत की आपल्याला कुठं बाजारातनं पिशव्या उचलायला लागत नाहीत, कुठं गावाला जायचं असलं तर सामान उचलायला लागत नाही की नाही बाबा आपल्याला इथून तिथपर्यंत पळत पळत स्टँडवर जावं लागतंय, स्टेशनवर जावं लागतंय, सामान उचलून काही करायला लागत नाही. हल्ली सगळ्यासाठी गाड्या आहेत आपल्याकडं, गाडीत नेऊन सामान ठेवायचं की निघालो आपण. आणि हल्लीचे ते बॅगा आहेत त्यालासुद्धा व्हील्स आहेत, ओढत न्यायचं सगळं, म्हणजे उचला उचलीचं साहित्य कामच नाही. आणि उचला उचली नाही म्हणजे तुमच्या ह शरीराच्या हालचाल नाही. तुमच्या शरीराला कॅल्शियम मिळायचं असेल, हाडं ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडं ठिसूळ होऊ नयेत असं वाटत असेल तर उचला उचलीची कामं केली पाहिजेत. मग जिममध्ये जाऊन ते लोखंड उचला जावा त्यांचं चालतंय, पण ते केलं पाहिजे. आपण काहीही करत नाही. आपण चाला म्हटलं की त्या ट्रेडमिलवर चालतो घरामध्ये, काय त्या चालण्याला अर्थ आहे? नुसता घाम गाळतो आपण, काही फरक नाही. घाम गाळणाऱ्या कितीतरी जणींना आणि जणांना मी बघितले, फोपशेच्या फोपशे डब्बू खान वाढतच चाललेत बघाल तेव्हा. आणि वर म्हणायचं मी एक तास ट्रेडमिल करते, चाळीस मिनटं करते, वीस मिनटं करते, कशाला पाहिजे? जा चालायला, रस्ता पडला ढीगभर मोकळा. मग म्हणायचं वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. वेळ मिळेल तेव्हा जा, दुपारी जा, संध्याकाळी जा, सकाळी जा, रात्री जा, जसा वेळ मिळेल तसा जा. घरातनं बाहेर पडा, वॉकिंग करा, टॉकिंग करा, एनर्जी बाहेर पडली पाहिजे. शब्द एनर्जी, शब्द बाहेर पडले पाहिजेत, व्यक्त होता आलं पाहिजे. कुणाशीही बोला, कुणाशीही बोला, पण बोला. कळलं तुम्हाला? काय वाटेल, छे छे यांच्याशी कसं बोलायचं, आमची ओळखच नाही, आमचं यवच नाही, आमचं तेव्हाच नाही. बोला, सगळ्यांशी बोला. जाता येता माणसं असतात, बोला, काय कसं काय बोला, तोंडातनं शब्द बाहेर पडू देत. बोलण्यासाठी ओळखीची. आता तुम्ही मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये राहता हो, काय करणार, होय की नाही? मग काय. आणि टॉवरमध्ये राहता म्हणजे लिफ्ट आली, म्हणजे वरनं खाली यायचं म्हटलं तरी एका गावाहून दुसऱ्या गावाला गेल्यासारखं आहे, होय की नाही? त्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे बघा तिथंच. लाईफस्टाईल बदलली तसं तुमचं सगळं आरोग्य बिघडलं. आणि मग तुम्ही आरोग्य का बिघडलं म्हणून डॉक्टरकडे जाता. आता समजा माझ्यासारखा डॉक्टर तुम्हाला हे सगळं सांगितल्यावर तुम्हाला आवडेल?
<laughs> मी औषधं पण देते आणि ढीगभर, अर्थात मी आमच्या सरांच्याकडनं हे सगळं शिकले बरं का. ढीगभर उपदेश करायचा आधी, समोरच्या पेशंटला रागच आला पाहिजे आपला, असं आहे ते. ढीगभर उपदेश करायचे आणि त्यांना पण काहीतरी केलं पाहिजे. नुसतं गोळी खाल्ली की यांना बारीक व्हायला पाहिजे, गोळी खाल्लं की यांना जाड व्हायला पाहिजे, गोळी खाल्ल्यावर ह्यांना बरं वाटलं पाहिजे, गोळी खाल्ल्यावर ह्यांना उत्साह वाटला पाहिजे, गोळी खाल्ल्यावर ह्यांना मस्त वाटलं पाहिजे, गोळी खाल्ल्यावर यांना झोप आली पाहिजे, गोळी खाल्ल्यावर यांना संडासला झालं पाहिजे. असली सगळी अवस्था आहे. सगळ्या गोष्टी गोळीने होत नाहीत, होय ना? हिंडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, बोललं पाहिजे, घरातनं बाहेर पडलं पाहिजे, सूर्याचा प्रकाश अंगावर पडला पाहिजे. आता आपल्या देशामध्ये एवढा सूर्यप्रकाश आहे, हां, तरीसुद्धा आपण कर्मदरिद्री, जातच नाही बाहेर. तेच ते परदेशातले बघा, उघडे नागडे पडतात जाऊन सूर्यप्रकाशासाठी. ज्याच्याजवळ जे नसतं ना त्याला त्याची किंमत असते, लक्षात ठेवा. अशी अवस्था आहे आपली. चला, गप्पा झाल्या गोड. माझं हे तुमच्याशी बोलत बोलत करून झालं. हे काय आज दाखवणार नाही आहे, कारण तुम्ही पुष्कळ वेळा बघितलेलं आहे.